प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकणार आहोत त्या पुस्तकाचा भाग क्रमांक 6. आपली गोष्ट सुरू होती यवन राजा आणि दुवान वैद्य यांची. तर यवन राजाने दुवानला ठार मारण्याचे ठरवले आणि त्याने त्याला घरच्यांशी अखेरचे बोलून येण्यासाठी त्याला त्याच्या घरी पाठवले. नंतर घरी गेल्यावर जी व्यवस्था करावयाची होती ती सर्व त्याने केली. इकडे उद्या राजसभेत मोठा चमत्कार होणार आहे अशी बातमी सगळ्या शहरात पसरल्यावरून दुसऱ्या दिवशी सर्व अमीर उमराव, शेठ सावकार वगैरे तमाम लोक मौज पाहण्याकरिता राजाच्या कचेरीत आले. पुढे लवकरच दुवान वैद्य दरबारात आला. त्याच्या भोवताली शिपायांचा पहारा होता आणि त्याच्या हातात एक मोठे पुस्तक होते. नंतर तो तसाच राजाच्या सिंहासनाजवळ जाऊन म्हणाला, महाराज, एक मोठे ताट आणवावे. मग त्या ताटावर पुस्तकाचे वेष्टन पसरून त्याने पुस्तक राजाच्या हाती दिले आणि म्हणाला, महाराज, माझे मस्तक कापल्याबरोबर ते या ताटातल्या वेष्टनावर ठेवावे. तेथे ठेवल्याबरोबर त्यातून रक्त वहावयाचे बंद होईल. नंतर आपल्या हातचे पुस्तक उघडून त्यास प्रश्न करावे, म्हणजे ते त्यांची उत्तरे तत्काळ देईल. पण महाराज, आणखी एक वेळ सरते शेवटीची आपणास प्रार्थना करतो की आपण कृपा करून मला जीवदान द्यावे, म्हणजे आपले त्यात कल्याण आहे. माझ्याकडे काही एक अन्याय नाही. राजाने उत्तर केले की, अरे मूर्खा, तुझी ही विनवणी व्यर्थ आहे. तुझ्यावर काही गुन्हा जरी नसला तरी तुझे मस्तक कापल्यावर बोलते कसे, तो चमत्कार पाहण्याकरताच केवळ तुझा शिरच्छेद करावा अशी माझी इच्छा आहे. असे भाषण करीत असता त्याने वैद्याचे हातचे पुस्तक घेऊन मांगास वार करण्यास हुकूम केला. मांगाने अशा कौशल्याने हात मारला की ते मस्तक धडावरून उडाले, ते नेमके त्या ताटातच येऊन पडले आणि वेष्टनाचा स्पर्श होताच त्यातून रक्त यावयाचे बंद झाले. नंतर ते मस्तक डोळे उघडून राजास म्हणाले की, महाराज, कृपा करून हातातले पुस्तक उघडावे. हे पाहून राजास व सभेतल्या लोकांस पराकाष्ठेचा विस्मय झाला. नंतर राजा पुस्तक उघडून पाने चाळू लागला, पण त्याची पाने परस्परांस चिकटल्यासारखी वाटल्यावरून ती लवकर चाळता यावी म्हणून तो बोट जिभेस लावून ओले करी. याप्रमाणे 6 पाने उलटून 7वे पान पाहतो तो ते कोरे दिसल्यावरून तो वैद्याच्या मस्तकास म्हणाला, अरे, या पानावर तर काहीच लिहिलेले नाही. मस्तकाने उत्तर दिले की आणखी काही पाने उलटा.
मग राजा आणखी पाने उलटू लागला व दर पान उलटताना तो जिभेस बोट लावी. त्या पुस्तकाच्या पानांना विष लावलेले होते. ते पाने उलटताना राजा वरचे वर जिभेस बोट लावी. त्यामुळे थोडे थोडे विष त्याच्या पोटात जाऊन तत्काळ शरीरात भिनताच त्यास एकाएकी गिरकी येऊन तो आसनावरून खाली पडला आणि मोठ्या दुःखाने तळमळू लागला. त्याचा जीव कासावीस होऊन तो आता मरणार. तो मस्तक त्यास म्हणते, अरे दुष्टा, तुझसारखे जे अधम राजे आपल्या अंमलाच्या योगाने अनाथास उगीच पीडा देतात त्यांची ईश्वर अशी अवस्था करतो. भेद इतकाच की ही शिक्षा कोणास लवकर होते, कोणास उशिरा होते, पण ती झाल्या वाचून कदापि राहत नाही. इतके शब्द बोलून ते मस्तक निर्जीव झाले. गोष्ट याप्रमाणे संपवून कोळी भांड्यात घातलेल्या राक्षसास म्हणतो, त्या यवनराजाने दुवान वैद्यास वाचू दिले असते तर देवाने त्यासही वाचवले असते, पण त्या दुष्ट राजाने त्याची प्रार्थना ऐकली नाही, त्यामुळे त्याचा तसा शेवट झाला. अरे दुष्टा राक्षसा, तुझी ही गोष्ट त्या राजासारखीच आहे. मी तुझपाशी जे मागणे मागत होतो ते जर मला दिले असतेस तर आता तुझीही मला दया आली असती. परंतु अरे कृतघ्ना, माझे तुझ्यावर एवढे उपकार असता तू माझा जीव घ्यावयास उठलास, तेव्हा मलाही तुझ्याबद्दल निष्ठुर मन करणे भाग पडले. राक्षस मोठ्या नम्रतेने कोळ्यास म्हणतो, अरे भल्या मित्रा, मी तुला हात जोडून सांगतो की असा निर्दय होऊ नको. अरे पहा, सूड उगवणे थोरास योग्य नाही. त्यास कोणी उपद्रव केला तरी उलट उपद्रव न करता सर्वदा ते उपकारच करतात. कोळी उत्तर करीतो, अरे दुष्टा, या परमार्थाच्या गोष्टी तुझसारख्या अधमाच्या मुखात शोभत नाहीत. बंदीतून सुटण्याची आशा उगीच कशास बाळगतोस? ती अगदी व्यर्थ आहे. हा बघ, तुला मी आत्ता समुद्रात फेकून देतो. राक्षस म्हणतो, इतका तू उतावळा होऊ नको, अंमळ दम खा, आणखी माझे सरते शेवटचे भाषण ऐक. पहा, मी तुला शपथ वाहून सांगतो की तू मला भांड्याबाहेर सोडले असता मी काही एक उपद्रव न देता उलटे तुझे जन्माचे दारिद्र्य नाहीसे होऊन तू मोठा श्रीमंत होशील, अशी तुला मी युक्ती सांगेन. मनुष्याच्या मनास वळवणारे द्रव्यासारखे दुसरे काही नाही. राक्षसाचे हे भाषण ऐकून कोळ्याचे मन फिरले. तो म्हणाला, अरे राक्षसा, तू म्हणतोस हे मी ऐकेन, पण तुझ्या वचनावर भरवसा कोणी ठेवावा? बरे, मी म्हणतो याप्रमाणे वागेन अशी ईश्वराची शपथ वहा, म्हणजे मी भांड्याचे झाकण काढतो. मला वाटत नाही तुझ्याने ती शपथ मोडवेलशी. मग त्याने सांगितल्याप्रमाणे राक्षसाने शपथ वाहताच कोळ्याने झाकण काढले. ते निघताच भांड्यातून धूर प्रथम बाहेर आला आणि राक्षसाने पूर्वीचे स्वरूप धारण केल्याबरोबर त्याने प्रथम लाथ मारून ते भांडे समुद्रात उडवून दिले.
हे कृत्य पाहून कोळी घाबरला आणि त्यास म्हणतो की अरे हे रे काय, आत्ता इतक्यात तुझी शपथ वाहिलीस ती मोडून दुवान वैद्यासारखे मला तुझपाशी जीवदान मागावयास तू लावणार. कोळी असा घाबरला हे पाहून राक्षसास मोठे हसे आले. मग तो म्हणतो, <laughs> अरे वेड्या, तू इतका भिवू नकोस. अरे तू कसा भीतोस हे पाहण्याकरता मी हे उगीच केले. आता मी आपले वचन कसे खरे करतो ते बघ. उचल ही आपली जाळी आणि चल माझ्याबरोबर. असे म्हणून तो राक्षस पुढे चालता झाला. कोळीही आपली जाळी आटपून त्याच्या मागून निघाला. तरी त्याच्या मनात हा काय करील कोण जाणे अशी भीती होतीच. मग राक्षस जो निघाला तो कोळ्याच्या गावावरून पुढे जाता जाता एका डोंगराच्या माथ्यावर गेला. कोळीही त्याच्या मागे चाललाच होता. मग डोंगरावरून पलीकडच्या दुसऱ्या बाजूस मोठे विस्तीर्ण मैदान होते. त्यात उतरून ते पुढे जात जात एका तलावाच्या काठाशी येऊन पोचले. तेथे जाताच राक्षस उभा राहून कोळ्यास म्हणाला, तू आपली जाळी या तळ्यात टाकून मासे धर. कोळी पाहतो तो तळ्यात मासे पुष्कळ होते व ते पांढरे, तांबडे, निळे व पिवळे अशा चार रंगांचे होते. हे पाहून कोळ्यास मोठे नवल वाटले. नंतर त्याने जाळी आत टाकून काही वेळाने बाहेर काढली तो त्यात प्रत्येक रंगाचा एक एक असे चार मासे आले. त्याने तसे मासे जन्मात पूर्वी कधी पाहिले नव्हते. त्यांचा रंग वगैरे पाहून कोळ्यास फारच चमत्कार वाटला व त्यांची किंमतही पुष्कळ येईल असे मनात येऊन त्यास मोठा आनंद वाटला. राक्षस त्यास म्हणतो, अरे हे मासे नगरात घेऊन जा आणि राजास नजर कर, म्हणजे तो तुला त्याबद्दल पुष्कळ द्रव्य देईल. तुला पाहिजे तर दररोज येथे येऊन मासे धरीत जा, परंतु सांगतो इतके तू मनात धर की एका दिवसात फक्त एकदाच जाळी या तळ्यात टाकीत जा. अधिक वेळा टाकशील तर पश्चात्ताप पावशील. ऐकलेस पक्के? या माझ्या सांगण्याप्रमाणे तू वागलास तर तुझे त्यात चांगले कल्याण होईल. असे बोलून राक्षसाने जमिनीवर लाथ मारली. त्या लाथेबरोबर ती दुभंग होऊन तिचे आत तो गडप होताच ती पहिल्याप्रमाणे जमून गेली. कोळ्यानेही राक्षसाने सांगितल्याप्रमाणे वागण्याचा नियम करून त्या दिवशी दुसऱ्याने जाळी तळ्यात टाकली नाही. जे चार मासे सापडले होते ते घेऊन तो नगरात आला आणि मग तसाच राजवाड्यात जाऊन त्याने ते मासे राजास नजर केले. ते पाहून राजाची मर्जी फारच खुश झाली आणि त्याने कोळ्यास मोठे इनाम दिले. श्रोते हो, आता या ठिकाणी डायरेक्ट पुढची गोष्ट सुरू झालेली आहे, कारण प्रत्येक वेळेला तोच तो डायलॉग, ती दिनारजादीन शहाजादी, मग त्यांनी म्हणायचं ही स्टोरी पूर्ण कर, मग ती म्हणणार की याच्यापेक्षा पुढची गोष्ट जास्त चांगली आहे. हा सरळ कटाप करून टाकलेला आहे आणि आता डायरेक्ट पुढची गोष्ट सुरू झालेली आहे. तर पुढची गोष्ट ऐकूया. नाव आहे एक मत्सरी दुष्ट मनुष्य व तो ज्याचा मत्सर करी असा एक सज्जन पुरुष यांची गोष्ट.
एका मोठ्या गावात दोन मनुष्य राहत असत. त्यांची घरे शेजारी होती. त्यापैकी एक फारच दुष्ट होता. तो आपल्या शेजाऱ्याचा उगीचच्या उगीच पराकाष्ठेचा द्वेष करीत असे. त्या शेजाऱ्याने आपला व त्या दुष्ट मनुष्याचा स्नेह असावा म्हणून त्यावर कितीतरी उपकार केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. त्या दुष्टाच्या मनातली द्वेषबुद्धी तीळ मात्रही कमी झाली नाही. मग शेजारजवळ असल्यामुळे हा आपणास पाण्यात पाहतो असे मनात आणून आपण येथून निघून दूर जाऊन राहावे असा त्या सज्जन मनुष्याने विचार करून त्याने आपले घर वगैरे स्थावर जिंदगी विकून जवळच काही कोसांवर राजधानीचे शहर होते तेथे जाऊन राहिला. त्याने त्या नव्या ठिकाणी शहरापासून अर्ध कोसांवर एक शेत घेतले व शहरात नेहमी राहावयास एक चांगले सोयीस्कर घर घेतले. त्या घराजवळ एक चांगला बाग होता. त्या घराला मोठे अंगण होते व त्या अंगणात एक मोठी खोल विहीर होती, परंतु ती वहिवाटीत नव्हती. नंतर काही दिवसांनी दरवेशाचा म्हणजे फकीराचा आश्रम धारण करून तो विरक्त झाला. त्याने आपल्या घरात दुसऱ्या फकीरास राहण्याकरता किती एक खोल्या करविल्या. तेव्हा काही दिवसांनी पुष्कळ फकीर जमले. त्यामुळे ते घर एक मोठी मशीद झाले व हा सज्जन मनुष्य त्यातला मौलवी झाला. नंतर त्याच्या सद्गुणांची व सदाचरणाची प्रख्याती लोकात पुष्कळ होत चालली. त्या नगरातील लहान मोठे सर्व लोक त्यास फार मानू लागले. दूर दूर अंतरावरून मोठमोठे लोक त्याच्या दर्शनास येत व आपले संकट निवारण होण्याविषयी किंवा बरे होण्याविषयी ते त्याचकडून अल्लाची प्रार्थना करवीत आणि त्यांची कार्ये झाली म्हणजे ते त्याची कीर्ती गात आपापल्या गावी जात, येणेकरून चोहोकडे त्याचा मोठा लौकिक झाला. हा सज्जन मनुष्य प्रथम ज्या गावात राहत होता त्या गावी ह्याची कीर्ती पसरल्यावर ती ऐकून त्या मत्सरी मनुष्यास फारच दुःख झाले. मग आपली सर्व कामे सोडून देऊन त्या सज्जन मनुष्याचा घात करावा म्हणून मुद्दाम घरून निघून तो त्याच्या गावी गेला. तो तेथे संध्याकाळी येऊन पोचला. तो आलेला पाहून सज्जन मनुष्याने त्याचा पराकाष्ठेचा सत्कार केला. मग मत्सरी मनुष्य त्यास म्हणाला की मला काही मोठी नाजूक गोष्ट तुम्हाशी एकांती बोलावयाची आहे, याकरिता तुम्ही या फकीरास आपापल्या खोल्यात जावयास सांगा व मला जे बोलावयाचे आहे ते आपण या अंगणात फिरता फिरता बोलू. सज्जन मनुष्याने त्याच्या म्हणण्याप्रमाणे केल्यावर ते दोघे बोलत बोलत अंगणात रपेट करू लागले. मग रात्रीचा वेळ, आसपास कोणी नाही अशी मनासारखी संधी पाहून त्या मौलवीस बोलत बोलत विहिरीच्या काठाशी नेऊन एकाएकी विहिरीत ढकलून दिले. असे घोर पापकृत्य करून तो तेथून झपाट्याने जो निघाला तो कोणाच्या दृष्टीस न पडता त्या मशिदीच्या थोरल्या दरवाजातून बाहेर पडून तसाच थेट रातोरात आपल्या घरी येऊन पोचला. आपण ज्या उद्देशाने घरातून बाहेर पडलो तो पूर्णपणे सिद्धीच गेला असे वाटून त्या दुष्टास मोठा आनंद झाला. पण ईश्वर सज्जनांचे कसे संरक्षण करतो ते त्या अधमास काय ठाऊक.
या दुष्टाने ज्या विहिरीत त्या सज्जन मनुष्यास ढकलून दिले ती फारच जुनाट होती. तीत यक्ष व यक्षिणी राहत होत्या व या प्रसंगी त्याच्या नशिबाने त्या तेथेच होत्या. त्यांनी त्यास वरचेवर झेलून त्यास हलकेच तळाशी नेले. त्यामुळे त्यास दुखापत अगदी झाली नाही. त्याच्या मनास असे आले की आपण विहिरीच्या तळाशी आलो, ते आपणास कोणी आणले असावे, नाहीतर आपणास मोठा अपाय घडला असता. पण पडताना त्यास काही दिसलेही नाही व कशाचा स्पर्शही झाला नाही. पुढे लवकरच त्याच्या कानी पुढील संभाषण पडले. कोणी एक दुसऱ्यास म्हणतो, ज्या मनुष्यास आता आपण मृत्यूपासून वाचविले तो कोण ते तुला माहीत आहे? दुसऱ्याने उत्तर केले, नाही. पहिला म्हणाला, तर सांगतो ऐक, हा मनुष्य प्रथम एका गावात राहत होता. तेथे याच्या शेजारी एक दुर्जन राहत होता. तो याचा उगीच द्वेष करू लागला. तेव्हा त्याने तो न करावा म्हणून तो गाव सोडून हा येथे येऊन राहिला. येथे सदाचरणाने व परोपकारी स्वभावाने लोकात याची कीर्ती फार झाली. ती त्याच्या जुन्या दुष्ट शेजाऱ्यास न साहून तो याचा घात करण्याकरता मुद्दाम येथे आला आणि त्याने मघाशी एकाएकी दग्याने यास विहिरीत ढकलून दिले. सहाय्य करावयास आपण येथे नसतो तर हा बापडा गरीब मनुष्य मरण पाहून त्या दुष्टाचा हेतू सिद्धीच गेला असता. या सज्जन पुरुषाच्या साधुत्वाची कीर्ती ऐकून या देशाचा राजा आपल्या दुखणेकरी मुलीस याजकडे घेऊन येणार आहे. इतक्यात तिसऱ्या एकाने पहिल्यास विचारले की राजाच्या मुलीस काय झाले आहे? पहिल्याने उत्तर केले की त्या मुलीस भूत लागले आहे, परंतु त्या मौलवीपाशी त्या पिशाच्यास घालविण्याचा एक चांगला उपाय आहे. तो असा की त्याच्या मशिदीत एक काळे मांजर आहे. त्या मांजराच्या शेपटीचा शेंडा पांढरा आहे. त्या शेंड्याचे 7 केस घेऊन त्याची धुरी त्या मुलीस दिल्याबरोबर ते दुष्ट पिशाच्च तिला सोडून जाईल आणि तिचे नाव जन्मात पुन्हा कधी घेणार नाही. हे सर्व संभाषण त्या मौलवीच्या कानी पडले. त्यानंतर त्याच्या कानी एकही शब्द पडला नाही. मग रात्र जाऊन पहाटे जसे थोडे थोडे दिसू लागले तसा त्या विहिरीतून वर येण्यास कठीणशी वाट होती. तिने तो मौलवी हळूहळू वर आला. इकडे याच्या मशिदीतले दुसरे फकीर याचा शोध करीत होते. त्यास याला पाहून मोठा हर्ष झाला. नंतर त्यांनी विचारल्यावरून त्याने सांगितले की काल रात्री आपल्या मशिदीत जो मनुष्य आला होता व ज्याचा मी इतका चांगला सत्कार केला त्या दुष्टाने मला दग्याने विहिरीत ढकलून दिले, पण अल्लाचे कृपेने मी वाचलो. नंतर तो आपल्या खोलीत गेला. तेथे गेल्यावर ते काळे मांजर लाडीकपणे त्याच्या मांडीवर बसले. तेव्हा त्याने त्याच्या शेपटीचे शेवटाचे 7 पांढरे केस काढून एका कागदात गुंडाळून पुडी आपणापाशी ठेविली.
इतक्यात घटका दोन घटकांनी फकीर सांगत आले की राजाची स्वारी मशिदीस येत आहे. राजाने मशिदीच्या जवळ आपली स्वारी थांबवून स्वतः तो काही थोर थोर सरदारांनिशी मशिदीत आला. मौलवीनेही त्याच्या योग्यतेनुरूप त्याचा मोठा आदर सत्कार केला. नंतर राजा मौलवीस एकीकडे बोलावून त्यास म्हणाला, फकीर बाबा, मी येथे कोणत्या हेतूने आलोय हे आपणास कदाचित समजलेच असेल. मौलवीने उत्तर केले, होय महाराज, समजले. आपल्या कन्येच्या प्रकृतीस आराम नसल्यामुळे खावंदांची या गरिबाच्या घरी पायधूळ पडली असावी. राजा म्हणाला, आपण तर अगदी बरोबर ताडले. मला खचित वाटते की आपण माझ्या मुलीस गुण पडण्याकरिता अल्लापाशी प्रार्थना केली असता ती बरी होईल व तसे झाले असता आपण मला स्वतः वाचविल्यासारखे होईल. मौलवीने उत्तर केले, महाराज, आपल्या कन्येस येथे आणविली असता अल्लाच्या कृपेने मी तिला चांगली बरी करीन असे मला वाटते. हे भाषण ऐकून राजास मोठा आनंद झाला. मग त्याने तत्काळ आपल्या लेकीस आणावयास पाठविल्यावर ती आली. तिच्याबरोबर पुष्कळ दासी व खोजे होते. मग ती मशिदीत आल्यावर मौलवीने काही निखारे आणून त्यावर ते 7 केस फेकले. त्याचा धूर त्या राजकन्येच्या अंगास लागताच तिच्या अंगातील राक्षस मोठ्याने आरोळी मारून तत्क्षणी तिच्या अंगातून निघून गेला. तो जाताच झोपेतून दचकून उठल्यासारखी ती राजकन्या इकडे तिकडे पाहून म्हणाली की मी कोठे आहे? मला या ठिकाणी कोणी आणले? हे तिचे शब्द ऐकून राजास जो हर्ष झाला तो सांगता येत नाही. त्याने तत्काळ त्या मुलीस पोटाशी धरून तिच्या डोळ्यांचे चुंबन घेतले. नंतर त्या मौलवीची मोठी प्रशंसा करून आपल्या भोवतालच्या सरदारास तो म्हणाला, माझी मुलगी यांनी बरी केली याबद्दल त्यास काय देणगी द्यावी? त्या सर्वांनी एकदम उत्तर केले, यास बक्षीस म्हणजे ही कन्यास द्यावी असे आम्हास वाटते. राजा म्हणाला, माझ्याही मनात हाच विचार आहे. मग लवकरच मौलवीचे लग्न राजकन्येशी लागले. पुढे थोड्या दिवसांनी राजाचा मुख्य वजीर मेला तेव्हा ती जागा त्याने आपल्या जावयास दिली. त्यानंतर काही काळ लोटल्यावर राजाही वारला. त्यास पोटी पुत्र नव्हता. यास्तव राज्यातील सर्व लोक व फौजेचे अधिकारी यांनी एकमताने मुख्य वजीरास राजाच्या गादीवर बसविले. हा सज्जन मनुष्य राजा झाल्यावर एके दिवशी तो सरदारांसह वर्तमान वाटेने जात असता स्वारी पाहण्याकरता दुतर्फा लोकांची दाटी जमली होती. ती दूर अंतरावर यास पूर्वी ज्याने विहिरीत लोटले होते तो दुष्ट मनुष्य याचे दृष्टीस पडला. तेव्हा तो आपल्या जवळच्या एका कामदारास म्हणाला की तो पहा, तेथे जो मनुष्य उभा राहिला आहे त्यास मजकडे घेऊन ये, पण त्यास भय वाटेल असे करू नको हो.
मग तो मत्सरी मनुष्य जवळ आल्यावर राजा त्यास म्हणाला, मित्रा, बरा आहेस ना? आज आपली गाठ फार दिवसांनी पडली. असे म्हणून त्याने एका कामदारास हुकूम केला की आमच्या खाजगी जामदारखान्यातून या गृहस्थास 1000 पुतळ्या द्या व 5 उंची पोशाख द्या आणि बरोबर शिपाई देऊन घरी पोचता करा. नंतर त्या मत्सरी मनुष्यास पुन्हा सलाम करून तो राजा पुढे चालता झाला. श्रोते हो, आता जी गोष्ट येत आहे ती तर आपल्या सर्वांना लहानपणापासून माहीत असलेली गोष्ट आहे आणि मला वाटतं आपल्याला ती अद्याप आठवतसुद्धा असेल. सिंदबाद नावाचा दर्यावर्दी याची गोष्ट. महाराज हरून अल रशीद म्हणून ज्या कलिफाची गोष्ट मी काल सांगितली त्याच कलिफाचे राज्यात बगदाद नगरात हिंदबाद नावाचा एक मोलकरी राहत असे. ऐन उन्हाळ्यात एके दिवशी त्या मजुरास एक ओझे मिळाले. ते त्या नगराच्या एका शेवटापासून दुसऱ्या शेवटापर्यंत न्यावयाचे होते. ते ओझे घेऊन तो चालला असता ऊन पुष्कळ झाले व ओझेही भारी जड होते व त्यास पुष्कळ मार्ग क्रमावयाचा होता. यामुळे काही वेळ विसावा घ्यावा म्हणून तो हमाल जागा पाहत होता. तो एका रस्त्यात आला. तेथे पश्चिमेकडील वायूची मंद गार झुळूक चालली होती व रस्ताही गुलाब पाण्याचा सडा देऊन गार व सुवासिक केला होता. तो वारा घामेघूम झालेल्या त्या ओझेवाल्याच्या अंगास लागून व गुलाबाचा मधुर वास येऊन त्यास पुष्कळ समाधान वाटले. मग येथे काही वेळ दम घेण्याचा विचार करून रस्त्यातील एका ओट्यावर ओझे उतरून तो त्या शेजारी बसला. तो ज्या वाड्याचे जोत्यावर बसला होता तो वाडा मोठा टोलेजंग होता व तेथे नाना प्रकारच्या सुगंधी पदार्थांचा वास सुटला होता. तो अनुभवून त्यास मोठा आनंद झाला. तसेच वाड्यात गाणे बजावणे चालले होते. सारंग्या, पखवाज व सतारी यांचा व गाणारणी स्त्रियांचा मधुर शब्द ऐकून त्याचे मन शांत झाले. तसेच मैना, रावे, चंडोल वगैरे पक्षी तेथे मंजुळ स्वर काढीत होते, तेही त्याने ऐकिले. त्याचप्रमाणे नाना प्रकारच्या पक्वान्नांचा सुवास येत होता. त्यावरून त्यास वाटले की वाड्यात काही मोठा उत्सव व मेजवानी असावी. तो त्या रस्त्याने पुष्कळ वेळा गेला नव्हता, त्यामुळे त्या वाड्यात कोण राहतो हे त्यास माहीत नव्हते. मग ते कळावे म्हणून दरवाजापाशी जाऊन देवडीवर चाकर होते त्यापैकी एकास त्याने विचारले की या वाड्याच्या धन्याचे नाव काय? त्याने उत्तर केले, काय, तू या बगदाद नगरात राहतोस आणि तुला या वाड्याचा धनी सिंदबाद दर्यावर्दी याचे नाव माहीत नाही? मोठा चमत्कार आहे. अरे, हा केवढा विख्यात पुरुष, याने पृथ्वीच्या किती एक प्रदक्षिणा केल्या आणि तो तुला ठाऊक नाही.
त्या मोलकऱ्याने सिंदबाद याची संपत्ती व वैभव ही ऐकली होती व तो पराकाष्ठेचा सुखी आहे असे त्यास वाटत होते. मग त्याची अलौकिक श्रीमंती व आपले अत्यंत दारिद्र्य हे मनात येऊन त्यास फार वाईट वाटले आणि हे विचार मनात येऊन त्याचे मन फार खिन्न होऊन तो आकाशाकडे डोळे करून दुःखाच्या आवेशात आपले शब्द कोणी ऐकेल याचा विचार न करता मोठ्याने म्हणाला, हे परमेश्वरा, सिंदबाद आणि मी हिंदबाद ह्यामध्ये केवढे हे अंतर. पहा, मी दररोज किती श्रम करतो व किती दुःखे सोसितो, तरी मला जाडी भरडी भाकर पोटभर मिळण्याची मारामार आणि हा सिंदबाद हवा तसा पैसा उडवितो, तरी सर्व काळ सुखात व मौजेत घालवीत आहे. ईश्वरा, असे याने कोणते पुण्य केले की तू ह्यास असे अखंड व अपार सुख दिले व मी तुझ्या घरी कोणता अन्याय केला की रात्रंदिवस दुःख व हाल काढावयास तू मला लाविलेस. असे गाऱ्हाणे करून त्याने त्रासून व निराश होऊन जमिनीवर मोठ्याने पाय आदळला. ह्याप्रमाणे तो मोलकरी दुःख करीत आहे. इतक्यात वाड्यातून एक चाकर येऊन त्याचा हात धरून त्यास म्हणतो, चल मजबरोबर, तुला आमचा धनी सिंदबाद बोलवीत आहे, कारण त्याच्या मनात तुझपाशी काही बोलावयाचे आहे. इतका आदराचा निरोप ऐकून त्या मोलकऱ्यास मोठा अचंबा वाटला, कारण त्याच्या तोंडावाटे जे नुकतेच शब्द निघाले होते त्यांचा विचार केला असता त्यास असे भय वाटले की सिंदबाद मला नेऊन शिक्षा करील आणि या संशयाने ओझे रस्त्यावर टाकून मला येता येत नाही अशी सबब तो सांगू लागला. परंतु सिंदबाद याच्या चाकरांनी ओझ्याविषयी काही काळजी करू नको, ते आम्ही सांभाळू, तू वाड्यात चल असा त्यास फार आग्रह केल्यावरून तो निरुपाय होऊन वाड्यात गेला. नंतर चाकरांनी त्यास एका मोठ्या दिवाणखान्यात नेले. तेथे पुष्कळ लोक जेवावयास बसले होते व त्याच पुढे अनेक प्रकारची पक्वान्ने भरून ताटे ठेविली होती. दिवाणखान्यात वरच्या बाजूस एक गृहस्थ बसला होता. त्याचा चेहरा गंभीर, सुरेख व तेजस्वी दिसत होता. त्यास मोठी दाढी होती व ती सर्व पिकून पांढरी झाली होती. त्याच्या पाठीमागे व बाजूस किती एक चाकर होते. हा गृहस्थ सिंदबाद दर्यावर्दी होय. त्या ठिकाणचे ऐश्वर्य व पुष्कळ मंडळी पाहून मोलकरी फार भ्याला. मग मोठ्या अदबीने व कापत कापत त्याने सर्वांस सलाम केला. ते पाहून सिंदबाद याने त्यास जवळ बोलावून आपल्या शेजारी उजव्या हाताकडे बसवून आपल्या हाताने त्यास एक ताट दिले व भोजन करावयास सांगितले. मग स्वस्थपणे जेवण झाल्यावर सिंदबाद याने हिंदबाद याच्याशी बोलावयास आरंभ केला.
अरब लोकांच्या चालीप्रमाणे भाई अशा मोठ्या सलगीचे संबोधन करून तो म्हणाला, तुमचे नाव काय व तुम्ही धंदा कोणता करता? मोलकऱ्याने उत्तर केले, महाराज, मला हिंदबाद असे म्हणतात. सिंदबाद म्हणाला, बरे, तुमची ओळख झाली हा मला मोठा लाभ झाला व मजसारखेच येथील सर्व मंडळीस वाटत असेल ह्यात संशय नाही. असो, पण नुकतेच तुम्ही रस्त्यात जे शब्द बोलला ते पुन्हा तुमच्या तोंडाने ऐकावे अशी माझी फार इच्छा आहे. पूर्वी हिंदबाद जेव्हा बोलला होता त्यावेळेस सिंदबाद खिडकीशी उभा होता, त्याचमुळे ते सारे बोलणे त्याने ऐकिले होते आणि नंतर यास बोलावयास पाठवून तो स्वतः दिवाणखान्यात जेवावयास जाऊन बसला होता. हा प्रश्न ऐकून हिंदबादास मोठा विस्मय झाला. मग तो लाजेने खाली मान घालून उत्तर करतो, महाराज, ऊन लागल्यामुळे व श्रमाने जीव त्रासल्याने माझ्या तोंडावाटे जे अविचाराने शब्द निघाले ते आपण मला माफ करावे. सिंदबाद म्हणाला, छे छे, मी त्याबद्दल तुम्हावर रागावलो नाही. असल्या कारणाने रागावणे हा अन्याय आहे. तुमची दशा पाहून मला फार वाईट वाटते व तुम्ही बोलला त्याबद्दल मी तुम्हास मुळीच दोष देत नाही. तुमच्या बोलण्यात माझ्याविषयी जो मजकूर आला तो मात्र बरोबर नाही. तुम्हास खचित असे वाटत असेल की मी हल्ली जी सुखे व संपत्ती भोगितो आहे ती मला कष्ट केल्या वाचून प्राप्त झाली, परंतु तसे वाटत असल्यास ते खोटे आहे. ही दौलत मिळविण्यास किती एक वर्षेपर्यंत मी जे हाल भोगिले आहेत व जी संकटे सोसिली आहेत ती ऐकिली असता त्यांची तुम्हास कल्पना देखील करता येणार नाही. असे म्हणून तो सर्व मंडळीस उद्देशून बोलला, मित्र हो, तुम्हास मी खरे सांगतो की ही संपत्ती मिळविताना मला असे कष्ट पडले आहेत की मनुष्य कितीही द्रव्यलोभी असला तरी त्याने ते ऐकिले असता त्याचे धैर्य खचून त्याची श्रीमंत होण्याची इच्छा नाहीशी होईल यात संशय नाही. मी 7 सफरी केल्या, त्यात मजवर जे प्रसंग गुदरले व जी दुःखे मला सोसावी लागली त्यांची सर्व हकीकत कदाचित तुम्ही ऐकिली नसेल, तरी ह्या प्रसंगी ती इत्यंभूत हकीकत तुम्हाला आपल्या तोंडाने सांगावी असे माझ्या मनात आहे व ती ऐकून सर्व मंडळीस चमत्कार वाटेल यात संशय नाही. सिंदबाद ही हकीकत हिंदबादाचे उद्देशाने सांगणार होता. सबब त्याने चाकरास हुकूम केला की ह्याचे ओझे हा सांगेल तेथे लवकर पोहोचवून द्या आणि नंतर त्याने गोष्टीच आरंभ केला. सिंदबाद याची पहिली सफर.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.